कुठे चौकोल्याला तरफडू नका तिथं जाऊन कुठं ढगात गोळी मारू नका म्हणून आम्ही झालं आम्हाला काय माहिती पुढे काय द्यावं लागणार ते जर माहिती असतं तर नाही झालं एक माणूस की लक्षात ठेवा न बाबा नो राष्ट्रवादी <laughs> काँग्रेस पक्षाचे आज काही पदाधिकारी झालेले आहेत काही सहकारी झालेला आहेत त्याच्यामध्ये तुमच्याकडनं कधी कुठली चूक होऊन देऊ नका कुठे चौकोल्याला तरफडू नका तिथं जाऊन कुठं टॅकठॅक ढगात गोळी मारू नका त्याच्यात बातमांनी जो मारेल त्याची पण होईल आमच्या पक्षात वाईक त्याची पण होईल काय आमचा दोष आम्ही सांगतो वया झाला हे नाही ना चालणार आता काही काहींनी कशा पद्धतीचा त्रास सुदेला दिला आम्ही सांगितलं आम्ही चांगला होण्यानं तुम्ही बोलवलं उद्या सरपंचाच्या घरात लग्न असेल बोलवलं आम्ही झालं आम्हाला काय माहिती पुढे काय द्यावं लागणार ते जर माहिती असत तर नाही झालं एक माणूस की लक्षात ठेवा न बाबा जातीचा पातीचा नात्याचा विचार न करता जाती ठेवा हे शिवशाहू फुले आंबेडकरांची विचार झाला आता ई सकाळ डॉट कॉम आहे देशातील नंबर एक ची मराठी न्यूज वेबसाइट प्रत्येक अपडेटसाठी ई सकाळ डॉट कॉम ला नक्की भेट द्या ही आपल्याला अन्नभाऊ टाकण्याची विचारणार आहे पुणे जो काही होणकर असतील राजमाता जिजाऊ असतील ज्योती सावित्रीबाई फुले असतील रमाई माता असतील त्या सगळ्यांनी तो विचार मांडलेला आहे